नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता खरीप आणि रब्बी पीक विमा 2025 आणि 26चा अगदी 1 रुपयामध्ये तुम्ही घर बसल्या तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. तर फक्त या जिल्ह्यांमध्ये आता जो काही खरीप आणि रब्बी पीक विमा फक्त 1 रुपयामध्ये भरता येणार आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, तर या संदर्भात व पीक विमा संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे की अगदी 1 रुपयामध्ये पीक विमा आता तुम्ही रब्बीचा सुद्धा भरलेला असेल, खरीपचा, तर ज्या शेतकऱ्यांना मागचा पीक विमा मिळालेला नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी आता तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. तर आता यामध्ये जे की 2025 आणि 26 करिता जे की इथे नवीन GR आलेले आहेत, तर या जिल्ह्यांमध्ये आता अगदी 1 रुपयामध्ये तुम्ही तुमचा पीक विमा 2025चा आणि 26चा भरू शकता. तर त्यामध्ये अहमदनगर आहे, नाशिक आहे, चंद्रपूर आहे. तर भरपूर जिल्ह्यांचे कमेंट्स आले होते की अधिक भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही. तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर सोलापूर आहे, जळगाव आहे, सातारा आहे, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड. त्याचप्रमाणे आता या जिल्ह्यांमध्ये अगदी 1 रुपयामध्ये तुम्ही तुमचा खरीप आणि रब्बी पीक विमा भरू शकता, जी की 2025 आणि 26चा यामध्ये समावेश आहे. 2025 आणि 26 मध्ये तुम्ही अगदी 1 रुपयामध्ये खरीपचा असो किंवा रब्बीचा पीक विमा भरू शकता. तर पीक विमा कशा प्रकारे भरायचा आहे, अगदी आता नवीन पोर्टल लॉन्च झालेला आहे, तर तुम्ही घरबसल्या सुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. पीक विमा जे की जर तुम्हाला दुप्पट मिळवायचा असेल तर तुम्हाला कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये म्हणजे कोणत्या अवस्थेमध्ये जर तुम्ही क्लेम केला तर तुम्हाला जास्तीत जास्त जी काही पीक विम्याची रक्कम ती तुम्हाला मिळेल. त्यानंतर आता दुसरे काही जिल्हे आहेत ते सुद्धा बघून घेऊया. तर त्यामध्ये वाशिम आहे, बुलढाणा आहे, सांगली आहे, नंदुरबार आहे, हिंगोली आहे, अकोला आहे, धुळे आहे, पुणे आहे. त्यानंतर जे काही नमूद झालेल्या क्रमांकानुसार इथं यवतमाळ आहे, अमरावती आहे, गडचिरोली आहे, उस्मानाबाद आहे, लातूर आहे आणि बीड आहे. तर अशा जे काही या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता जर तुम्हाला खरीप असो, खरीपमध्ये जे काही सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, तर अशा पिकांचा तुम्ही खरीपमध्ये पीक विमा काढू शकता. रबीमध्ये गहू, हरभरा, ज्वारी, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश होतो. तर यामध्ये जर तुम्हाला खरीपचा आता 2025 मध्ये जे काही आता सुरूच आहे, तर यामध्ये जर तुम्हाला पीक विमा भरायचा असेल तर अगदी 1 रुपयामध्ये तुम्ही तुमच्या घर बसल्या पीक विमाचा फॉर्म भरू शकता. पीक विमाचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, पीक विमा भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी करणे सुद्धा आवश्यक झालेली आहे. त्यानंतर तक्रार नोंदवणे, ज्या शेतकऱ्यांनी आता 2024चा जो काही पीक विमा भरलेला असेल रब्बीचा, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं तक्रार नोंदवायची आहे. तर तुम्हाला 72 तासाच्या तक्रार नोंदवल्याच्या नंतरच तुम्हाला भरपाईची जे काही रक्कम आहे ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल.
तरी पीक विमा संदर्भात जर तुमच्या काही अडचणी असतील तर आता अगदी 1 रुपयामध्ये तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.